हनुमान जन्मोत्सव निमित्ताने NASHIK जिल्हा हौशी शरीरसौष्ठव संघटनेच्या मान्यतेने NASHIK येथील नामवंत एजे फिटनेस हब आयोजित जिल्हास्तरीय शरीरसौष्ठव तथा मेन्स फिजिक स्पर्धा ए जे क्लासिक 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. NASHIK च्या SATPUR परिसरातील सावरकर नगर येथील जाणता राजा येथे या शरीरसौष्ठव स्पर्धेचं आयोजन केलं होतं. खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते हनुमान चालिसा आणि आरती करून आयोजक किशोर जाधव आणि अमोल जाधव यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी जिल्हा संघटनेचे सरचिटणीस तथा स्पर्धेचे मार्गदर्शक गोपाळ गायकवाड, SATPUR चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, दिनकर पाटील, निवृत्ती इंगोले, अजय आंबेकर, दिनकर कांडेकर, रवींद्र पाटील, समाधान देवरे, रवी देवरे, नाना वाघ, अमोल वाजे, कपिल भावले, सोनू घुगे, लखन कुमावत, सार्थक नागरे, CA Manoj Tambe, Deepak Londhe, Harshada Gaikar, Ramdas Medge, Nitin Nigal, Mahesh Tupe, Jeevan Rayte, Sachin Gangurde, Ranjan Thakare, Deepak Waghchaure, Ravi Joshi, Deva Jadhav, Balasaheb Bhojane, Pravin Nagare, Pankaj Nagare, Jitu Chordia, Prashant Kharat, Rahul Borkar, Pramod Jadhav, Raju Gaikwad, Ranjit Jadhav, Kiran Patole, Juned Shaikh, Gaurav Jadhav, Avinash Patil, Gokul Nagare, advocate Mahendra Shinde आदी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते.
प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह।
दरम्यान या शरीरसौष्ठव स्पर्धेला पंच म्हणून NASHIK जिल्हा हौशी शरीरसौष्ठव संघटनेचे सरचिटणीस गोपाळ गायकवाड, दिनेश भालेराव, अमोल जाधव, अनंत कदम, सुबोध जगताप, सुभाष घुगे तसंच गुणलेखनपदी प्रोफेसर दिग्विजय गायकवाड आणि सूत्रसंचालन रवींद्र वरपे यांनी केलं होतं. तर स्टेज मार्शल चेतन दशे आणि रामदास पोमनार, सिद्धेश वरपे यांनी पाहिलं होतं. दरम्यान ए जे क्लासिक 2025 जिल्हास्तरीय स्पर्धेच्या निकालामध्ये 60 किलो गटामध्ये प्रथम क्रमांक माजिद सय्यद, द्वितीय क्रमांक विक्रांत भोरे, तृतीय क्रमांक अभिषेक वेत्रुली, चौथा क्रमांक हर्षल मगर तर पाचवा क्रमांक सोफियान अन्सारी यांनी पटकावला होता. तर 65 किलो स्पर्धेमध्ये शिवा आडके, गिरीश मायकर, दीपक थापा, रोहित निकम, सुमित लोखंडे यांनी पटकावला होता. तर 70 किलो स्पर्धेमध्ये नयन माळी, अपूर्व खैरे, साहिल शेख, निसान खान, वैभव भालेराव यांनी पटकावला होता. तर 75 किलो स्पर्धेमध्ये राकेश देवरे, जयराम निकुंभ, संजय वाघ, मयूर महाजन, रोहित सोनवणे आदींनी पटकावला होता. तर 80 किलो वजनाच्या स्पर्धेमध्ये अजय निषाद, राहुल पाटील, दीपक डंबाळे, आकाश झाकणे, पियुष केदारे यांनी हा पटकावला होता. तर मेन्स फिजिकच्या याच्यात ऋतिक गाडेकर, सुमित शैलेश सोनवणे, आदेश पवार, मयूर जायले, सुमित शेख आदी होते. तर यंदाच्या 2025च्या एजे जिम श्रीच्या इंटर जिम मर्यादित टॉप 10 स्पर्धेमध्ये राकेश देवरे, पियुष केदारे, गौरव सांगळे, संकेत देवडे, गिरीश मायकर, उमेश पवार, चंदन रॉय, मयूर महाजन, अथर्व सासवडे, पवन राठोड तर बेस्ट पोजरपदी आकाश झाकणे आणि पियुष केदार यांनी बाजी मारली. तर किताब विजेत्यापदी अजय निषाद यांनी विजय मिळवला.
दरम्यान जवळपास या स्पर्धेमध्ये 1.5 लाखांचे बक्षिसांचं आयोजन करण्यात आलं होतं. 42 विजेत्यांना बक्षीसही प्रदान करण्यात आली होती. दरम्यान या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आकाश डुबे, विशाल जाधव, सुचित पाटील, विशाल महाले, मनीष राय, विशाल तिवारी, बलराम देवरे, आदित्य सोमासे, वैभव आयरे, गौरव सांगळे आदींनी परिश्रम घेतले होते. तर दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील एजे फिटनेस क्लबच्या वतीने महिला क्रिकेट स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं होतं. रामनवमीच्या दिवशी बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं महिलांसाठी आणि पुरुषांसाठी आयोजन केलं होतं. तर यामध्ये 6 महिलांचा एकूण संघ सामील झाले होते, तर 32 संघ हे मुलांचे होते. दरम्यान एजे फिटनेस क्लबचे आयोजक अमोल जाधव आणि किशोर जाधव यांच्या वतीने होम मिनिस्टर स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या प्रसंगी SATPUR परिसर हा पंचक्रोशीतील अनेक मान्यवर, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हनुमानाची जी प्रतिमा आहे, जी मूर्ती आहे, ती मूर्ती बलदंड मूर्ती बघितल्यानंतर गावातल्या तरुणांमध्ये एक जनजागृती होईल, काहीतरी बदल होईल का त्या हनुमानाच्या मूर्तीकडे पाहून स्वतःमध्ये काहीतरी वेगळी आगळी प्रेरणा निर्माण होईल आणि आपल्या गावातील प्रत्येक गावातील तरुण स्वतःच्या शरीराची व्यायाम करण्याची त्याला ती सवय लागेल आणि त्या सवयीतून हा बलदंड देश, हा बलदंड भारत तयार होईल. या भूमिकेतून खऱ्या अर्थाने रामदास स्वामींनी हनुमानाची मंदिरं स्थापन केलेली आहेत. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर मला अतिशय वेगळं असं वाटलेलं आहे की इथं दिसलेला प्रत्येक तरुण जो आहे त्या प्रत्येक तरुणाच्या बाहूमध्ये, तर प्रत्येकाच्या छातीमध्ये आज काहीतरी वेगळी अशी ऊर्जा आहे, ताकद आहे. ही कशामुळे आहे? अशा या फिटनेस हबमुळे आहे, फिटनेस क्लबमुळे आहे. आणि आजचा तरुण, आजचा जर देशातला तरुण जो आहे असाच बलदंड असायला पाहिजे. जो शरीर ज्याचं मी असं नेहमी सांगत असतो, ज्याचं शरीर मजबूत, ज्याचं शरीर मजबूत असेल त्याचं मन मजबूत असतंय आणि ज्याचं मन मजबूत असतंय त्याची बुद्धी मजबूत असते. म्हणून सगळ्या पालकांना मी विनंती करेल, या तरुणांना विनंती करेल की आपला देश बलदंड झाला पाहिजे, हा देश सक्षम झाला पाहिजे. यासाठी प्रत्येकाने आपल्या स्वतः व्यायाम केला पाहिजे, आपल्या मुलांना व्यायाम करायला लावला पाहिजे. आणि एकदा का तुम्ही व्यायाम करायला लागले, मला खात्री आहे, माझा स्वतःचा अनुभव असा आहे की माणसाला मनामध्ये कुठल्याही संकटाला सामोरं जाण्याची ताकद या व्यायामाने आणि शरीराने निर्माण होते, त्यामुळे कुठलीच अडचण आयुष्यामध्ये येत नाही. म्हणून तरुणांनो जास्तीत जास्त फिटनेसकडे लक्ष द्या. सगळं आयुष्य सुखलाम सुजलाम झाल्याशिवाय राहत नाही. त्याचं उदाहरण आपण सगळे त्या ठिकाणी बघत आहोत. म्हणून पुन्हा एकदा मी सगळ्यांना माझ्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने या क्लबला शुभेच्छा देतो. ही स्पर्धा आयोजित केली आहे त्या स्पर्धकांनाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन्ही बंधूंनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून अनुकूल आज जवळजवळ 5 ठिकाणी त्यांच्या जिम्स चालू आहेत. दोघेही प्रामाणिकपणे या मुलांना घडवण्याचं काम ते करतात, प्रामाणिकपणे सेवा करतात आणि सर्वांना बरोबर घेऊन सर्व जाती मित्रपरिवाराला, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना बरोबर घेऊन हे दोघं बंधू काम करतात. खरं आज मला त्यांनी सांगितलं होतं, अण्णा तुम्ही शेवटचं बक्षीस द्यायला या, परंतु आपल्या भागामध्ये निष्पाप रिक्षा चालकाला रात्री भांडण सोडायला गेला आणि त्याला मारून टाकलं, प्रकाश सूर्यवंशी म्हणून. खरं तर समोर खूप मोठमोठे नेते बसलेले, ते फक्त जयंत्याच करतात, परंतु अशा घटनांच्या बाबत एकत्र नाही येत ते. एखादा मोर्चा काढावा कायदा सुव्यवस्थेबाबत, सगळ्यांनी एकत्र यावं. जसे दोन बंधूंचा NASHIK रोडला खून झाल्यावर ते राष्ट्रवादी पक्षाचे होते आणि त्यांच्यासाठी NASHIK मध्ये खूप मोठा मोर्चा निघाला. SATPUR ची परिस्थिती तशी खराब आहे, मग सगळ्यांनी खरं एकत्र आलो पाहिजे. माझा अख्खा दिवस त्याच्यात गेला, आता परत तिथे जायचंय. सगळ्यांना विनंती आहे की अशा घटना घडू नये त्यासाठी एकत्र आलो पाहिजे. आणि अशी जी मुलं घडली त्यांना खूप शुभेच्छा. ज्यांनी भाग घेतला, जे विजयी झाले त्यांना शुभेच्छा. जे आज जिंकले जरी नसतील त्यांनी प्रयत्न करा, त्यांनाही शुभेच्छा. आज रवींद्र धिवरे, अमोल पाटील, मला दोन्हीही जाधव बंधूंनी अतिशय प्रेमाने कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्याकडून असंच कार्य पुढे चालू राहील, त्यांना कधीही अपयश येणार नाही, कारण ते दोघंही प्रामाणिक आहेत, त्यांच्या व्यवसायाशी प्रामाणिक आहेत, त्यामुळे ते कायम यशस्वी होणार. पुन्हा एकदा हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देतो.
तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.